सुट्टी मेकर जेवढा वेळ आपण बैल उभी करायला लावणार तेवढा वेळ गाड्या सुटायला जाणार. सुटला गाडी क्रमांक 31 सुटला. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. आड्याल सर्जा कॉपी, पड्याल हरण्या कॉपी, दोघात लढत. वळवा मागे 32 वळवायचा आहे.
घ्या 32 लावून घ्या. एक वरती डबल महाराष्ट्र केसरी थैमान ग्रुप कुमार शिवराज अविनाश चव्हाण वेनवडी भोर. 2 वरती भैरवनाथ सेना राजधानी सातारा मेन्सवेअर रायगाव. 3 वरती नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे SK Patil Wanewadi. 4 वरती दीक्षा राजेंद्र गाडवे बोपर्डीकरांचा लाडू ऋषी विनायक पडळकर सत्यम शेठ जायकर भुईंजकरांचा हारण्या. 5 वरती संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न रोहित सोनू शेठ कोलते त्रिशा प्रवीणदादा राजवडे हिंद केसरी मल्ला ग्रुप पिसर्वे. 6 वरती आदित्य भैया भाईजी ग्रुप करंजेपूल. 7 वरती नाथ साहेब प्रसन्न आदर्श सरपंच सूरज शेठ चौधरी पेटगाव. 8 वरती अंबामाता प्रसन्न ज्योतिर्लिंग प्रसन्न महाराज केसरी पाखरे आणि ओम्या.